नमस्कार मंडळी, आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस.
म्हणजे चौथी माळ.
आणि आजचा शुभ रंग आहे तर अ, केशरी रंगामध्ये शिवकन्या आज अ, जास्तच भारी दिसू राहिली.
केशरी.
तर मग शिवकन्या, एक अ, होऊन जाऊ दे मग आज अ, झक्कास उखाणा.
ठीक आहे.
हा.
निळ्या निळ्या आकाशात पांढरे पांढरे ढग.
इथं आकाश सगळं निरभ्र आहे. हा, ठीक आहे, घे.
निळ्या निळ्या आकाशात पांढरे पांढरे ढग.
हा.
योगेश रावांसाठी सोडले मी सारे जग.
अरे काय उखाणा घेती शिवकन्या, कुठं तू जग सोडलं, नावाला सोडलं तो निसतं. नाही तर सकाळ संध्याकाळ तो मायचा फोन चालू राहतो तुला, डेटा ट्रान्सफर. हा.
अहो सोनुष पप्पा, हे नाव होत.
अच्छा, म्हणजे काही बी नावं घ्यायचं का मग? आणि इथं माझं जग सगळं खराब करून टाकलं तू. याला बोलू नको, हे असं ते तसं. आ.
बस झालं, बंद करा. ते काय म्हणतील, नाव घेतलं तरी येईल, बोलतच राहतो बरं निसल्यावर असे.
जाऊ दे आता, नवरात्री चालू आहे म्हणून बंद करतो.